आई, हे धर.
हां, ठेव ठेव.
आई, माझ्या आईच्या घरी आता 2 दिवसांनी वास्तुक शांती आहे, मग मी आज संध्याकाळी जाऊ का माहेरी?
काय बाई तुम्ही आजकालच्या पुरी, जरा काय झालं की चाललं माहेरला. तुझ्या आईला काय तिला येईना बी करायला आ?
अहो आई, लई पै पाहुणे त्याने बोलवल्या तो आणि तिला मदतीला कोणच नाही. मग उद्याचा एक दिवस थांबून परत तुमच्या संगच येईन की मी परत. आणि तुम्हा सगळ्यांना पण बोलवलंयच ना तिथं कार्यक्रमाला.
काय आता बोलवलंय म्हटलं जायलाच पाहिजे की. मला बोलवलंय, माझ्या बहिणीला बोलवलंय, माझ्या पुरगीला बोलवलंय. तुझ्या घरच्याच सांग तर मानपान नीट करा म्हणावं.
अहो आई, त्यांची जेवढी परिस्थिती आहे तेवढं त्यांनी करतातच की. आता लग्नात पण सगळ्यांचं मानपान त्यांनी केलतच की, आणि आता कार्यक्रमात पण चांगलं मानपान करतील, नका काळजी करू तुम्ही.
अगं लग्नात तुझ्या गळ्यात फुटका मणी सुद्धा घातला नव्हता त्यांनी. हा, एवढ्या आयशारामात तुला ठेवल्या, एवढं वैभव आमचं हाय, सोनं चांदी सगळं आमचं हाय. काय केलं गं तुझ्या आईबापाने? आता तर मानपान जरा करा म्हणावं नीट.
सारिका, तुझ्या माहेरची परिस्थिती तर एवढी गरीब आहे आणि तू आईला तर होय म्हटलीस. कसं करणार आहे ते एवढ्या सगळ्यांचं मानपान?
आईंचा स्वभाव काही नवीन नाही मला. त्या कायम टोमणं मारतच असतात आणि माझ्या माहेरच्यांची आबरू काढतच असतात. पण मी आईना होय का म्हणले माहिती आहे काय? मानपान करायचं म्हणजे काय असते की साडी, टॉवेल, टोपी, नारळ ते द्यायचं असते प्रत्येकाला. तेवढं पण माझ्या आईवडिलांना जमलं नसतं सोडा. म्हणून मी माझी एक मैत्रीण आहे हा जवळची, मी तिच्याशी माझं बोलणं झालं आहे आणि मागच्या 1-2 दिवसात माझी बिशी पण लागल्या. मग ते थोडं पैसे आहेत, मग मी ते तिला देणार. तिचं कपड्याचं दुकान आहे. मग ती बोलली की जिथनं ती माल उचलत्या ना तिथनं सहा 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 साड्या ज्या तिथनं डायरेक्ट मला घेऊन आणून देतो म्हणल्या त्याच रेटमध्ये. मग त्या साड्या आपण माझ्या आईला नेऊन देऊ. आणि म्हणजे मग ह्यातनं काय होईल, माझ्या माहेरच्यांची इज्जत पण राहील आणि आईंचं सगळ्यांचं मानपान पण होईल, म्हणून आई पण खुश होतील आणि तुमच्या पण डोक्याला ताप होणार नाही. ठीक आहे ना?
बरं ठीक आहे, आवरतो, जाताना आपण घेऊन जाऊयात.